Mumbai तील एक महत्त्वाची बातमी आहे. Mumbai तील हिमालय पूल दुर्घटनेप्रकरणी तिसरी अटक झालेली आहे. महापालिकेचे कार्यकारी अभियंता Anil Patil यांना अटक झालेली आहे. आझाद मैदान पोलिसांची ही कारवाई, आतापर्यंत 3 जणांना अटक झाली आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, पूल दुर्घटनेप्रकरणी आता ही तिसरी अटक आहे, या अभियंत्यांच्यावर काय जबाबदारी होती?
Mumbai महापालिकेच्या ब्रिज विभागामध्ये हे कार्यकारी अभियंता Anil Patil कार्यरत होते. त्यांच्यावर जबाबदारी होती की या Mumbai तल्या जेवढे ब्रिज आहेत त्यांचे पुलांचं इन्स्पेक्शन करणं, त्याचबरोबर ज्यावेळी स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं त्यावेळी लक्ष ठेवणं गरजेचं होतं. त्यावेळी या कामामध्ये जो दिरंगाई आणि त्याचबरोबर जो निष्काळजीपणा या कामामध्ये झालेला आहे त्यामुळं त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे की या प्रकरणामध्ये जे दोषी आहेत त्या दोषीमध्ये आता यांची देखील नावं आहेत आणि त्यामुळं काल एका अभियंत्याला, सहाय्यक अभियंत्याला काकोळचे त्या सहाय्यक अभियंत्याला अटक केली होती. त्यानंतर आज देखील कार्यकारी अभियंता Anil Patil यांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यांनी आपल्या कामामध्ये निष्काळजीपणा केल्याचं समोर आल्यानंतर आझाद मैदान पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. सुरुवातीला स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या DD Desai फर्मच्या देसाई यांना अटक केली होती. त्यानंतर आता ही ह्या Mumbai महापालिकेतल्या दोन अधिकाऱ्यांना, सलग दोन अधिकाऱ्यांना ही अटकेची कारवाई आझाद मैदान पोलिसांनी केलेली आहे.
कृष्णात, अधिकाऱ्यांवर कारवाई होते चांगली गोष्ट आहे. यापुढे तरी इतर अधिकारी आपलं कर्तव्य अधिक सजगतेने बजावतील. तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.